नमस्कार, मी डॉक्टर नचिकेत दीक्षित. गेली सोळा वर्ष मी रेकी, हिलिंग, मेडिकल प्रॅक्टिस तसंच मेडिटेशन ह्या विषयावर काम करतो आहे. त्याचबरोबर आपल्या या चॅनेलवरती जी काही सप्तचक्र हिलर नावाचा जो काही कोर्स आहे त्याची सिरीज सुरू आहे. त्या सिरीजमध्ये आणि आपल्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतो. हा सिरीज करण्याचा हेतू एकच आहे की हे ज्ञान आपल्याला जे मिळाले आपल्या पूर्वजांकडून इतकं महान आहे, इतकं सुंदर आहे की त्याचा विचार आपण जर आज केला आणि त्याच्या माध्यमातून जर आपण आपलं व्यक्तिमत्व घडवलं, आपण आपलं काम जे आहे ते काम आपण पूर्ण करू शकलो तर आपल्या जीवनामध्ये खूप जास्त आनंद निर्माण होणार आहे. कारण की होतं असं की आपल्याला रोज जे काही कामं करायची आहेत ती करायचीच आहेत. हिंदीमध्ये याला रोजमर्रा की जिंदगी असं म्हणतात की ठीक आहे, रोज तुम्हाला कामाला जायचं आहे, शाळेत जायचं आहे किंवा अभ्यास करायचा आहे, पैसा कमवायचा आहे, ई एम आयज भरायचे आहेत, या सगळ्या गोष्टी आहेतच. पण हे करत असताना आपण जर व्यवस्थितपणे जे आपल्या पूर्वजांनी ज्याप्रमाणे सांगितलेलं होतं त्याप्रमाणे आपण वागलो, जगलो किंवा असे काही मेडिटेशन आपण केले तर त्याच्या माध्यमातून आपलं जीवन अजून आनंदित होणार आहे आणि आपल्याला खूप जास्त एक समाधान प्राप्त होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या जे काही स्ट्रेस असतं ते स्ट्रेस मेडिटेशनच्या माध्यमातून कमी करता येईल का याचा विचार करणार आहोत आणि मेडिटेशन केल्यामुळे खरंच स्ट्रेस कमी होतं का याचा देखील आपण विचार करणार आहोत. तर व्हिडिओ सुरुवात करूया. तुम्ही आम्ही प्रत्येकजण जे आहे ना ते कोणत्या ना कोणत्या माध्यमातून स्ट्रेसमध्ये जगत असतो. आपल्याला एकच असं वाटतं की ठीक आहे की ही नाही गोष्ट आहे माझ्याकडे, ही पण नाही गोष्ट आहे माझ्याकडे, मग आपण जे नाही त्याचा विचार जास्त करतो, पण आपल्याकडे ज्या भरपूर गोष्टी असतात याचा विचार करत नाही. थोडक्यात काय, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण असमाधानी असतो. तर मेडिटेशन केल्यामुळे आपण समाधानी बनतो आणि एवढंच नाही तर आपला जो ताण असतो तो ताण देखील आपला कमी होऊ शकतो. मी अशा अनेक टेक्निक्स अनेकांना शिकवलेल्या आहेत ज्याच्या माध्यमातून त्यांचा ताण जो आहे, प्रेशर जे आहे, एन्झायटी जी आहे, डिप्रेशन जे आहे ते कमी झालेलं आहे. आपल्याला फक्त करायचं आहे, बाकी वेगळं त्याचा रिझल्ट जो आहे तो आपल्याला मिळणार आहे, तो दिसणार आहेच. फक्त मेडिटेशनच्या माध्यमातून आपल्याला त्या गोष्टी करायच्या असतात एवढंच. तशा काही टेक्निक्स आहेत की ज्याच्या माध्यमातून आपण आपला ताण कमी करू शकतो. आपल्याला दोन मन आहेत असं आपण म्हणतो, एक आहे चेतन मन आणि दुसरं आहे अवचेतन मन. याला आपण कॉन्शियस माइंड आणि सबकॉन्शियस माइंड असं म्हणत असतो. आपलं कॉन्शियस माइंड जे आहे ना ते वरवरच्या गोष्टीचा विचार करतं, पण आपलं सबकॉन्शियस माइंड जे आहे ते खूप डीप विचार करत असतं. बघा, काही वेळेला आपलं जर सबकॉन्शियस माइंडमध्ये आपण निर्भय असू, आपल्याला भीती नसेल कोणत्याही प्रकारची, तर तेवढ्यापुरता एखादा प्रसंग घडल्यानंतर आपल्याला थोडंसं हलायला होईल किंवा थोडीशी भीती वाटेल, पण आपलं सबकॉन्शियस माइंडमध्ये आपण निर्भय आहोत, आपण सांगतो की हां ठीक आहे, मी या गोष्टीवर सहज मात करू शकतो, तर आपल्याला येणारं जे काही टेन्शन आहे ते तेवढ्यापुरतं असतं, ते कायमस्वरूपी राहत नाही किंवा दीर्घकाळापर्यंत राहत नाही. काही लोकं जी आहेत ती लहान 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 गोष्टींचा विचार करतात, अतिशय लहान गोष्टींचा.
म्हणजे त्यांना असं वाटतं की एखादी गोष्ट घडल्यानंतर त्याचा जो परिणाम आहे तो खूप मोठा होणार आहे. एखादा मूल खेळते समजा आणि ते मूल खेळताना ते पडलं, त्याला खरचटलं, त्यांच्या डोक्यामध्ये पुढची गोष्ट येते का ही जखम वाढली तर, ही जखम जी झालेली आहे ती, मग मला डॉक्टरकडे जावं लागलं तर, मग याला काही त्रास झाला तर, आणि त्यामुळे जे सगळे दिवस जे आहेत जोपर्यंत जखम बरी होत नाही तोपर्यंत ताणामय जातात. आणि असे अनेक व्यक्ती मी पाहिलेले आहेत, तुम्ही देखील पाहिलेले असतील. तर आपल्याला काय करायचं आहे, आपलं जे काही सबकॉन्शियस माइंड आणि कॉन्शियस माइंड आहे यांना रिलीफ आणि रिलॅक्स करण्यासाठी दररोज आपल्याला आपलं मधलं बोट जे आहे ना ते दोन्ही भुवयांच्यामध्ये ठेवायचं आहे. हं? यामुळे होतं असं की आपलं आज्ञाचक्र जे आहे ना ते थोडं डेव्हलप होतं. आपल्या ह्या चॅनेलवरती सगळे सप्तचक्र जे आहेत यांचं मेडिटेशन कसं करायचं हे तुम्हाला सांगितलेलं आहे. पण याच्या व्यतिरिक्त ज्या काही टेक्निक्स आहेत त्या टेक्निक्स आपण आजपासून पाहणार आहोत. त्याच्या माध्यमातून तुम्ही परफेक्ट सप्तचक्र हीलर बनणार आहात, ज्याच्या माध्यमातून तुम्ही स्वतःचा आणि इतरांचा देखील त्रास कमी करणार आहात. तर हे मधलं बोट जे आहे ते दोन्ही भुवयांच्यामध्ये ठेवायचं, डोळे बंद करायचे आणि आपल्या मनामध्ये जी काही गोष्ट आहे ज्याची भीती वाटते आहे किंवा हे आपल्या मनामध्ये नको आहे, आपल्या जीवनामध्ये नको आहे, हा विचार हे सांगायचा आहे. उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीला सतत ताण येत असेल, चिंता वाटत असेल तर एक सांगायचं का मी पूर्णपणे चिंतामुक्त आहे, मी पूर्णपणे चिंतामुक्त आहे, माझ्याकडे भरपूर पैसा आहे, माझ्याकडे भरपूर पैसा आहे, मला माझ्या कामामध्ये नेहमी आनंद मिळतो, मला माझ्या कामामध्ये नेहमी आनंद मिळतो, मी समाधानी आहे, समाधानी आहे, समाधानी आहे. आणि हे केल्यानंतर पाच वेळेला असं क्लॉकवाईज तुम्ही फिरवायचं आहे बोट. एक चेहऱ्यावरती आनंद आणायचा आणि आपलं मन जे आहे ते आनंदी करायचं आहे. नंतर तळहाताला तळहात घासून हात डोळ्यावर फिरवायचा आणि थोडा वेळ आपल्या तळहातांकडे पाहायचं आहे. ही मेथड तुम्ही आजपासूनच करायला सुरुवात करा. आता मी जी एक वाक्य सांगितली, प्राथमिक वाक्य होती किंवा प्रारंभिक वाक्य होती, हे कॉमन सांगितलेले, पण तुम्हाला ज्याची भीती वाटते तुम्ही मुलांना देखील सांगू शकता की मी जो अभ्यास केला आहे तो माझ्या पूर्णपणे लक्षात राहिलेला आहे, मी आत्ता जे काही काम करतो आहे किंवा करते आहे त्यामध्ये मी पूर्ण आनंदी आहे. असं केल्यामुळे आपण लहान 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 गोष्टींमध्ये देखील आनंद शोधायला सुरुवात करतो आणि एकदा का आपल्याला आनंद निर्माण झाला तर त्याच्या मागोमाग समाधान येतच असतं, पण समाधानाला आमंत्रण द्यावं लागतं मेडिटेशनच्या माध्यमातून. आणि एकदा मेडिटेशन आपल्याला जमायला लागलं की मग तुम्हाला जाणवेल की आपल्या शरीरामध्ये, आपल्या मनामध्ये, आपल्या बुद्धीमध्ये अनेक प्रकारचे चेंजेस झालेले आहेत आणि आपलं मन देखील खूप शांत झालेलं आहे आणि आपण पूर्णपणे समाधानी आहोत. तर समाधानी बना, आनंदी राहा, चिंतामुक्त राहा, एन्झायटी फ्री राहा, डिप्रेशन फ्री राहा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा, कारण की याच्यामध्ये आपल्याला रिलीफ कसं व्हायचं याविषयी आपण माहिती देत असतो आणि यापुढे देखील देत राहणार आहोत. यापुढचा व्हिडिओ जो असणार आहे तो असणार आहे सर्वांचा आवडता आणि जिव्हाळ्याचा विषय, आणि तो म्हणजे मनी ब्लॉकेजेस. म्हणजे आपल्या शरीरामध्ये पैसे कमवण्यासाठीचे जे काही चक्र असतात ते जर ब्लॉक झाले, जे काही चॅनल असतात ते ब्लॉक झाले तर आपल्याला येणारा पैसा जो आहे तो जास्त प्रमाणामध्ये येत नाही. तर ते ब्लॉकेजेस कसे काढायचे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपले सगळे व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येतील. हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.